Vasai Virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार, नगररचना उपसंचालक निलंबित YS Reddy यांच्यासह चौघांना सक्तवसुली संचालनालयाने बुधवारी अटक केली आहे. वसई विरारमधील अनधिकृत बांधकामाप्रकरणी ईडीकडून ही कारवाई करण्यात आली. आरोपींमध्ये माजी नगरसेवक व बांधकाम व्यावसायिक सीताराम गुप्ता आणि अरुण गुप्ता यांचाही समावेश आहे. सर्व आरोपींना गुरुवारी PMLA न्यायालयापुढे हजर करण्यात येणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. माजी आयुक्त वसई विरार अनिल कुमार पवार, नगररचना उपसंचालक निलंबित YS Reddy, माजी नगरसेवक सीताराम गुप्ता आणि अरुण गुप्ता अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. ईडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या वृत्ताला दुजोरा दिला आहे. ईडीने पवार यांच्या निवासस्थानासह 12 ठिकाणी छापे टाकले होते. त्यात वसई विरार, मुंबई, पुणे आणि नाशिक येथील ठिकाणांचा समावेश आहे. छाप्यामध्ये नाशिक येथील पवार यांच्या नातेवाईकाच्या घरातून 1 कोटी 33 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. याशिवाय या कारवाईत मालमत्तांची कागदपत्रेही तपासण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अनिलकुमार पवार यांच्याशी संबंधित बेहिशोबी मालमत्तांची माहिती नाशिक आणि पुण्यातील छाप्यामध्ये मिळाली आहे. तसेच काही सामंजस्य करारही सापडले आहेत. त्यात गोदाम खरेदी करण्याचे व्यवहार सुरू असल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच काही बनावट कंपन्यांचीही माहिती ईडीला मिळाली आहे. रेड्डी यांच्याशी संबंधित टाकण्यात आलेल्या छाप्यात 8 कोटी 60 लाख रोकड आणि 23 कोटी 25 लाख रुपये हिरेजडित दागिने आणि सोने जप्त करण्यात आले. यासोबत अनेक आक्षेपार्ह कागदपत्रेही हस्तगत करण्यात आली होती. मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयामार्फत दाखल करण्यात आलेल्या विविध गुन्ह्यांच्या आधारे ईडीने या प्रकरणी तपासाला सुरुवात केली होती. या प्रकरणात सुमारे 60 एकर क्षेत्रफळावर बेकायदेशीरपणे 41 रहिवासी आणि व्यावसायिक इमारती बांधल्याचे निष्पन्न झाले आहे. प्रत्यक्षात या भूखंडावर सांडपाणी प्रक्रिया केंद्र व कचरा डेपोचे आरक्षण होते. आरोपींनी संगनमत करून तेथे अनधिकृत बांधकाम केले. त्यासाठी आरोपी बांधकाम व्यावसायिक आणि स्थानिक दलालांनी मंजुरीची बनावट कागदपत्रे तयार केली होती. त्याद्वारे सामान्य नागरिकांचा विश्वास संपादन करून मोठ्या प्रमाणात सदनिकांची विक्री करण्यात आली. त्यामुळे अनेक गरीब व निरपराध नागरिकांची फसवणूक झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. उच्च न्यायालयाने 8 जुलै 2024ला वसई विरार महानगरपालिका हद्दीतील 41 बेकायदेशीर इमारती पाडण्याचे आदेश दिले होते. त्याविरोधात रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात विशेष परवानगी याचिका दाखल केली होती, मात्र ती फेटाळण्यात आली. त्यानंतर 20 फेब्रुवारी 2025 रोजी वसई विरार महानगरपालिकेने सर्व 41 इमारतींवर कारवाई केली. ईडीच्या चौकशीत उघड झाले की वसई विरार महानगरपालिकेतील तत्कालीन आयुक्त, नगररचना उपसंचालक, कनिष्ठ अभियंते, वास्तुविशारद, सनदी लेखापाल व मध्यस्थ हे संघटितरित्या बेकायदेशीरपणे बांधकामात गुंतलेले होते. तत्कालीन आयुक्त अनिल पवार यांनी यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. चौकशीतील माहितीनुसार अनिल पवार यांच्या नियुक्तीनंतर प्रकल्पाच्या एकूण क्षेत्रफळावर आयुक्तांसाठी प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये आणि नगररचना उपसंचालक YS रेड्डीसाठी प्रति चौरस फूट 10 रुपये अशी लाच रक्कम निश्चित करण्यात आली होती. शोध मोहिमेदरम्यान मोठ्या प्रमाणात महत्त्वपूर्ण दस्तऐवज जप्त करण्यात आले.
त्यावरून उघड झाले की अनिल पवार यांनी आपल्या कुटुंबीय, नातेवाईक आणि बेनामी व्यक्तींच्या नावाने अनेक कंपन्या स्थापन केल्या. त्याद्वारे गोळा झालेली लाच रक्कम व्यवहारात आणली जायची. या बनावट कंपन्या त्यांच्या Vasai-Virar आयुक्तपदाच्या कार्यकाळातच स्थापन झाल्या असून त्या मुख्यतः निवासी टॉवर पुनर्विकास, गोदाम बांधकाम आदी व्यवसायात कार्यरत होत्या. या प्रकरणी ईडीने पवार व त्यांच्या पत्नीचीही नुकतीच चौकशी केली होती.